नमस्कार मंडळी, उद्या आहे आदीचा बड्डे, पण आम्ही एक दिवस आधीच सेलिब्रेट केलं, कारण म्हणजे संडे होता. मंडेला परत सगळे बिझी राहणार, त्यामुळे मग एक दिवस आधीच म्हटलं सेलिब्रेट करूया. सगळी फॅमिली आली होती, घरी आलो आणि नंतर मग तिथून थोडंसं फोटो वगैरे क्लिक करून तसंच गेलो हॉटेलमध्ये डिनर करायला. डिनर केलं, सगळीकडचे आजी आजोबा मामा मामी काका काकी सगळे आले होते. मावशी तेवढी राहिली होती आणि आम्ही त्यांना सगळ्यांना खूप मिस करत होतो. ते पुण्याला आहे, ते येऊ शकले नाही. इथे मी जास्त व्हिडिओज शूट केले नाहीत, फक्त फोटोज आहेत, कारण मग एन्जॉय करायचं राहूनच जातं, पण त्या आठवणी पण हव्या असतात, तर त्यामुळे मग थोडे व्हिडिओ थोडे फोटो असा हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. बर्थडे कधीच आधी सेलिब्रेट करायचं नाही, नंतर केला तर चालेल असं म्हणतात. तर त्यामुळे आम्ही काय केलं, डिनर वगैरे सगळं करून घेतलं आणि बारा वाजवले आणि बारा वाजल्यानंतर मग केक कट केलं, ओवाळलं वगैरे, औक्षण सगळं नंतर केलं बारानंतर, कारण जेवण वगैरे होईपर्यंत तर ऑलमोस्ट उशीर होतोच. अकरा तर वाजलेच होते घरी येईपर्यंत. मग थोडं तासभर अजून थोड्याशा गप्पा मारल्या, बारा वाजले की मग केक कटिंग केलं आणि इतके सुंदर सुंदर फोटो आलेत बघा सगळ्यांचेच. खूप सुंदर हे हॉटेल आमचं नेहमीचंच आहे ठरलेलं. व्हॅलेंटाईन डे आत्ताच झाला होता, तिकडे डेकोरेशन केलेलं होतं, तिथे पण सगळ्यांनी उभं राहून मग फोटोज क्लिक केले सगळे जोडी जोडी. हे यांची जोडी अजून बनायची आहे, त्यामुळे मग एकटीनेच फोटो क्लिक केला आहे दीदीने आमच्या. त्यानंतर सगळ्यांचे थोडे फोटो क्लिक केले आणि सगळ्यांचा एक ग्रुप फोटो पण घेतला, जो की मस्ट असतो. त्यानंतर घरी आलो. आता ही पद्धत पडलेली आहे, त्यामुळे सगळे हॅपी बर्थडे म्हणतात, पण त्याहीपेक्षा आपल्या संस्कृतीमध्ये खूप सुंदर गाणं आहे जे मी तुम्हाला आता बोलून दाखवते. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मंगलं जन्मदिनं चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनं चिरंजीव कुरु पुण्यवर्धनं विजयी भव सर्वत्र सर्वदा जीवेत् शरदा शतं शतं जीवेत् शरदं शतं शतं. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी नक्की तुम्ही देखील हे गाणं म्हणा, गाणं श्लोक जे काय आहे ते म्हणा. खूप छान याच्यात एक ब्लेसिंग्स दिलेले आहेत आणि खूप सुंदर आहे हा श्लोक. आता एक्झॅक्ट केक कट करताना नाही म्हटला हा श्लोक, तरी औक्षण करताना किंवा केक कट करून झाल्यानंतर तुम्ही बोलू शकता. असं सेलिब्रेशन झालं आधीच्या बड्डेचे. आणि मी नेक्स्ट डेला फोटो आपण ठेवतो ना व्हॉट्सअप स्टेटसला वगैरे ठेवायचं होतं, त्यासाठी फोटोज मी शोधत होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया हे फोटो. खूप जुने जुने आधीपासूनचे आहे, एकदम लहान बाळ होता ना तेव्हाचे पण होते, पण आधी म्हटलं मम्मी हे नाही टाकायचे हा फोटो व्हॉट्सअपला वगैरे, तर मग थोडा मोठा आहे तेव्हाचेच हे फोटो आहेत.
रात्री आम्हाला झोपायला दीड पावणे दोन वाजले आणि त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी लेटच. आधीला स्कूल नव्हतं, सुट्टी होती, म्हणजे त्याची एक्झाम सुरू आहे. नेहमी असंच होतं, एक्झामच्या वेळेसच बड्डे असतो, पण अल्टरनेट डेज आहे त्यामुळे त्याला सुट्टी होती त्या दिवशी. तर मग तो ॲक्च्युली दुसरा जो दिवस आहे, जो आधीचा खरा जन्मदिवस आहे, तो इथे बघा मी सकाळी त्याला उठवत होते.
गुड मॉर्निंग बेटा आदी, उठा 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 उठा. Happy birthday, happy birthday to you. उठा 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 उठा,
सकाळी उशिराने आधी उठला आहे कारण रात्री झोपायला उशीर झाला.
उठो जल्दी से.
आणि इथं मस्त गॅलरीत मी सगळे बलून्स जे होते ना घरात डेकोरेशन केलेलं ते सगळं मी काढून त्याच्या बाजूला इथे टाकलं होतं. आणि डेकोरेशन पण आहे थोडंफार राहिले, थोडे बाकी फुगे फोडून टाकले. तर अशा पद्धतीने आधीचा Birthday celebration झालं. आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ काय फोटोज म्हणा मी इथे संपवते. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Good morning. उठो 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 उठो. ये happy birthday, happy birthday.